वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये समस्त पत्रकार मित्रांचं स्वागत करतो.
पक्षाची राज्यस्तरीय बैठक आज नांदेडमध्ये संपन्न होत आहे. बैठकीचे प्रमुख काही मुद्दे आहेत. जे 1 ऑगस्ट या मागच्या या चालू महिन्यामध्ये 1 ऑगस्टला भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण करण्याचा जो निर्णय दिला, 7 न्यायाधीशांनी.
किती जागे लढवणार आहे विधानसभा?
बघा, आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्च अधिकार समितीने विधानसभेच्या 33 जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातून बिलोली देगलूर ही विधानसभा राखीव जागा जी आहे ती लढवण्याचा निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला आहे. आणि आमचे उमेदवार पक्षाचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते बापूरावजी गजभारे यांच्या नावावर पक्षाने शिक्कामोर्तब केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आता Maharashtra मधून राज्यसभेवर 2 सदस्य पाठवायचे आहेत. राज्यपाल नामनियुक्त 12 सदस्य आहेत. यामध्ये आमच्या पक्षाला योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व मिळावं अशा प्रकारची आमच्या पक्षाची मागणी आहे. राज्यसभेच्या राज्यपाल नियुक्त 12 जागांपैकी एक जागा किमान आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळावी, राज्यसभेची एक जागा पीपल्स रिपब्लिकन पक्षाला मिळावी आणि सत्तेमधला योग्य प्रकारचा वाटा सन्मानपूर्वक महायुतीने आमच्या पक्षाला द्यावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
आरक्षणाबाबत तुम्ही आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. काय वाटतंय आता एकीकडे होरपळून निघालेलं आहे सरकार आरक्षण या विषयात?
काय हे सामाजिक प्रश्न जे आहेत ते सामंजस्याने सोडवायचे असतात. आक्रस्ताळेपणा करून किंवा आक्रमक पद्धतीनं वातावरण निर्माण करून हे प्रश्न सुटत नसतात. सामाजिक सलोखा राखून संवादाच्या माध्यमातून, सुसंवादाच्या माध्यमातून सर्व प्रश्न सोडवता येतात. मराठा आरक्षणाचाही प्रश्न असाच आहे.
ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असे ओबीसी समाजाची मागणी आहे. मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे, ओबीसी समाजाचा मराठा आरक्षणाला विरोध नाही आहे, पण ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही त्यांची भूमिका आहे. या संदर्भात सरकारने योग्य प्रकारची पावलं उचलली पाहिजे. सध्या वातावरण दिवसेंदिवस गंभीर होत चाललेलं आहे, सामाजिक तणाव निर्माण होत चाललेला आहे गावागावामध्ये, तो थांबला पाहिजे आणि समन्वयाच्या माध्यमातून योग्य प्रकारचा मार्ग जर काढला, जसं आपण म्हणतो ना, साप तर मेला पाहिजे पण काठी तुटता कामा नये, या पद्धतीने जर आपण विचार केला तर निश्चितपणे चांगलं उत्तर सापडू शकेल, निर्णय मिळू शकेल असं मला वाटतं.
लोकसभेचा जो निकाल लागलेला आहे त्याच्यात TRP ही कुठं सक्रिय दिसली नव्हती. काय
नाही, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 4 जागांची मागणी आमच्या पक्षाने केलेली होती, पण एकही जागा लोकसभेची मला महायुतीतर्फे देता आली नाही. आम्हाला आश्वस्त करण्यात आलं की लोकसभा जरी नसेल तरी विधानसभेमध्ये पक्षाचा निश्चितपणे विचार करू, अशा प्रकारे आश्वस्त करण्यात आलं. जरी लोकसभेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पक्षाला एकही जागा मिळाली नाही तरी पण महायुतीचा घटक पक्ष म्हणून संपूर्ण Maharashtra मध्ये आमच्या पक्षाने महायुतीच्या उमेदवाराचं चांगलं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. त्यामुळे जे काही चांगले रिझल्ट मिळाले त्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे.